तर मित्रांनो, भाई बघा आपला एकदम कुली बन गया है यहाँ पे. नाचा.
मी भाकर खातो एक असं वाटतं मी एकदम गरीब झाले.
शेमे भाईकच बघतात, तुम्हाला काय ह्याच्यामध्ये दिसतं ते जरा कमेंट करून सांगा.
राजधानी आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
13 टायर पंक्चर झाले, त्याच्यामुळं ट्रेन ही 2 तास लेट.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आम्ही आता चाललोय गोव्याला आणि पनवेल स्टेशनला पोहोचलोय. तर आपली टीम सुद्धा आहे मागे, तुम्ही बघू शकता. सगळे एकदम रेडी होऊन आले आता. ते जरा शेंगदाणा खातात आणि आमचा शेम्या भाई पण जास्त लोक स्टेशनला आल्यापासून शेम्या भाईकच बघतात.
कृपया लक्ष द्या. 12431 Thiruvananthapuram
तुम्हाला काय ह्याच्यामध्ये दिसतं ते जरा कमेंट करून सांगा.
Rajdhani express आपल्या निर्धारित वेळेपेक्षा 40 मिनिटांनी उशिरा येत आहे.
शेम्या भाई, काय बोलशील तू? ही तुझी हेअरस्टाईल अशी आहे. सहा पंक्चर निघले आणि मित्रांनो, ट्रेन पण पंक्चर झाले असं भाई बोलतो.
ही गाडी 18:40 येण्याची शक्यता आहे. आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
ट्रेनचं 13 टायर पंक्चर झाले, त्याच्यामुळं ट्रेन ही 2 तास लेट येणार आहे.
कृपया ध्यान दीजिए.
पण ट्रेनला 13 टायरच असतात का?
12431 Thiruvananthapuram
13 पंक्चर झाले, बाकीचं नाही.
तर मित्रांनो, शेम्या बोलतो ट्रेनचं tyre 13 puncture झालं.
Rajdhani express अपने निर्धारित समय से 40 देरी से चल रही के लिए हमें खेद है.
आता त्यांनी पिला थोडा सोडा. भाई, काय बोलतो गोवा ट्रिप बद्दल काय बोलशील तू?
हाय गाई,
टेंगे.
May I have your attention please?
आम्ही दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी कोकणामध्ये गेलो होतो.
12431 Thiruvananthapuram 40 minutes from its scheduled time it is expected to arrive here at 18 hours 40 minutes.
इथे गावात येतं मध्ये जसं गेल्या वर्षी गेलो होतो, खूप धमाल केली होती. त्याचप्रमाणे आम्ही यावर्षी गोव्याला जात आहे. आता actually आम्ही पनवेल स्टेशन आहे, ट्रेनमध्ये बसतोय आणि सर्व बंधूंसोबत आम्ही
कृपया लक्ष द्या.
हे बघा आपले बंधू बंधू लोक.
12431 Thiruvananthapuram Rajdhani express आपल्या निर्धारित
खूप मजा येते. चालू आहे चाकणा, बघूया.
चाकणा आधीच घेऊन ठेवले आहे मित्रांनो, इथूनच सुरुवात केलेली आहे चाकण्याची.
वेळेपेक्षा 40 मिनिटांनी उशिरा येत आहे. ही गाडी 18:40 मिनिटांनी येण्याची शक्यता आहे.
आणि स्पेशल आम्ही घेतलेले आहे साऊंड. गाईज, एकदम धमाल होणार आहे या ब्लॉगमध्ये गोव्याला.
आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
तर आमचा हे साऊंड घेतले नवीन, साऊंडचा मालक जिम्मेदारी दिली याचे का.
कृपया ध्यान दीजिए.
आणि खास सिंगर आहेत आमच्या इथे विनय जोशी
12431
तर यो आमचा सिंगर.
आणि रुपेश जोशी कोलीगीत सॉन्ग गाणार आहे.
Rajdhani have your attention please?
आणि साऊंडमध्ये गाण्यासाठी म्हणजे कोरिओ सॉन्ग गाण्यासाठी आमच्या इथे गायक Vinay Joshi आणि कोलीगीत सॉन्ग गाण्यासाठी Rupesh Joshi आणि आपला विगरचे आमचे मित्र
12431 Thiruvananthapuram Rajdhani Express is delayed by 40 minutes from its scheduled time.
Sameer Sheth कुठले?
It is expected to arrive here at 18 hours 40 minutes.
Sameer Sheth कुठले कोलीगीत सॉन्ग गाणार आहेत. आणि पुढील ब्लॉग पाहण्यासाठी तुम्हाला खूप मजा येईल, पाहत राहा पुढे.
मित्रांनो, जबलपूर वरून ट्रेन आलेली आहे आपली, म्हणजे एक्सप्रेस.
198 Jabalpur
फायनली आता चढणार ट्रेन मध्ये. चला गोवा. आणि S6 आपला डब्बा. चला, आमचा कुली चालला. ए कुली, मेरा भी बॅग उठा, वो जा रहा है.
ध्यान दीजिए. 019 Jabalpur
फायनली कुली.
काहीतरी करायची मनोरंजन होईल म्हणून मी काय ना काय करतो.
तर मित्रांनो, खतरनाक ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग होणार आहे आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा. तर चढण्याच्या तयारीमध्ये आहेत सगळी मंडळी. तर मित्रांनो, ट्रेनमध्ये आम्ही चढतो फायनली.
कृपया लक्ष द्या.
तर सगळी आपली मंडळी चढतं आणि आमचा साऊंडचा मालक
219 Jabalpur 6.
भाई भाई को आगे भेजो भाई, भाई चढ दो. तर मित्रांनो, भाई बघा आपला एकदम कुली बन गया है यहाँ पे. असा करता असा करता करता पाय जाईल खालती. तर फायनली गाईज आता ट्रेन मध्ये आपण चढतोय आणि चल रे चल. तर आपल्या इथं टॉयलेट, हे बघा टॉयलेट.
बाई, मोठाचा भूताचा वास.
इथं बसल्यामुळे मुताचा वास येईल की ट्रेन फिरू. आता आम्ही ट्रेन पण फिरणार आहोत. तर इकडं तर गाईज फायनली बसलो आपण आणि आपली जर्नी चालू झालेली आहे पनवेल टू गोवा. पण ट्रेन मध्ये जास्तच गरमी होतं आम्हाला. तर भाई पण वैतागले, लय गरमी आहे बोलत, त्याला काही सुचतच नाही. तरी पण कसं तरी ट्रॅव्हलिंग करताव. तर काय आता आम्ही जेवायला बसलोय आणि वाजल्यात 8. तर मंडळी इकडे जेवायला बसले पूर्ण, हे बघू शकता तुम्ही, खालती वरती सगळी. आणि मी बी खाना खा रहा हूँ.
ते चटणी ना भाकर.
चटणी डब्याला आणले आपण. ट्रेन मध्ये सफर करता करता आहे चटणी आपल्याकडे आणि भाकरी आणि आपलं पापड सुद्धा आहे. शमाबाई, वरती बसून जेवायचा आनंद कसा आहे?
एकदम एकदम भारी वाटतं मला इथं जेवल्यावर. चटणी भाकर खातो एक असं वाटतं मी एकदम गरीब झाले, त्याच्यामुळे चटणी भाकर खातो मी. हो मग.
चटणी इकडे आपल्या तळलेल्या तिखट मिरच्या आणि इथं आहे शेव. तर मित्रांनो, आता पोहोचलोय रत्नागिरीला आणि थोडा पाणी घेतो इथं, तहान लागले, थंड पाणी.
अरे जास्त थंड नाही.
तर रत्नागिरी स्टेशन कॅन्टीन मध्ये पाणी घेता. आपली मंडळी थोडी उतारले, बरीच लोक उतारल्यान.
थंडा दे, तीन चार दे.
आणि आता रात्रीच्या वाजल्यात आपली ट्रेन आहे जबलपूर एक्सप्रेस, डायरेक्ट आता जाईल कोइंबतूर, कोइंबतूर स्टेशन.
कुठं?
ए याला घे वडापाव. इकडे पडले पाऊस.
इकडे पाऊस पडतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता पुढे पण पाऊस पडत.
आणि बघा ट्रेन मध्ये तर बहुतेक लोक झोपलेली आहेत.
इथं बिसलरी घ्यायला पाणी पाणी बॉटल.
गाईज, ट्रेन मध्ये पिण्यासाठी घेतलेलं आहे पाणी, चिल्ड पाणी.
आणि हा बॉबी ब्लॉगर तुम्ही पाहू शकता, खूप छान ब्लॉग बनवता आपण. तुम्ही जाऊन या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर गाईज, आपण थीम स्टेशनला पोहोचलो आणि आता सकाळी वाजल्यात किती?
हापूस आंबे, हापूस आंबे आहेत त्याच्यात.
4:30. तर पोहोचलोय थीम स्टेशन आणि सकाळी वाजल्यात 4:30.
अभिजित बिचकुले.
आता इथून काय सध्या टॅक्सी वगैरे नाही, पण आम्ही थोडं इथं थांबू अजून. किती थांबायचे आपल्याला?
काय माहिती, एक तास जास्तीत जास्त.
एक तास. जर तुम्ही गोव्याला येत असाल तर पनवेल टू गोवा अशा सफरमध्ये थीम स्टेशनला उतरा, कारण इथून बागा बीच, कलंगड बीच फक्त 19 किलोमीटर आहे आणि इथून तुम्ही जवळ जाऊ शकता, म्हणजे जवळ आहे बीचेस. तर इथून टॅक्सी पण आहेत, पर पर्सन ते 100 रुपीज चार्ज करतात आणि तुम्हाला स्टेशनला सोडतील. तर आता आम्ही पण त्याच करणार आहोत आणि आम्ही साऊंड घेतले सोबत, ती माणसे आता साऊंड घेऊन ते बघा नीट नीट. आपला आता साऊंड आलेला आहे आणि शमेबाई
हे आमचे अभिजित डिचुकले.
बिचुकले बघा
डिचुकले काय असतील ते.
का असतील ते नाही, बिचुकलेच. तर यो सामान थांब रे साईडला.
चालू आहे का? निर्व्यसनी वा साल्यानो, निर्व्यसनी वा माझ्यासारखे.
तर त्याची काही साऊंडची जिम्मेदारी दिलेली आहे आणि ते स्वतः सिंगिंग सुद्धा करणार आहेत.
ऍक्टिंग आहे.
आता गेल्यानंतर यांच्या हातात सत्ता देणार आहेत आम्ही.
ऍक्टिंग, सिंगिंग, सत्ता सगळी.
किती आहे माहिती आहे का?
ही तू रवला खाली.
2200, 2200 शान.
अरे यार, इथे शान आहे आणि दिला पाय, दिला पाय, राहू दे.
ए, ते पण नाही घेशील ते आले लगे.
शाना पाय दिले तर काय होतं, काय नाही. मित्रांनो, या आपल्या रिसॉर्टची एंट्री बघा, मस्त अशी कमान आहे इथं, झाडां भरले वेलींच्या. इकडे एक असा प्रायव्हेट बंगला आहे, इथं पण एक प्रायव्हेट बंगला आहे आणि आपला रिसॉर्ट इथून स्टार्ट होतोय. एंट्री इथे मस्त एन्जॉय करण्यासाठी आहे, टेबल लावल्यात खतरनाक असं. आणि इकडून गेल्यावर पुढं स्विमिंग पूल आणि रेसिडेन्सी.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे आमच्या रूमवर. तर इकडे मागे रेसिडेन्सी आहे, इथं आम्ही रूम बुक केलेला आहे. आम्हाला स्विमिंग पूल पण आहे. आणि आता आमची मंडळी थोडी इथं, आम्ही जरा लवकरच आलो म्हणून चेक इन आमची अजून झालेली नाही, बाहेर थांबल्यावर रिसेप्शनला. तर इथं स्विमिंग पूल जरा साफ करायचा कार्यक्रम चालू आहे, बघू शकता. ही रेसिडेन्सी आहे. अजून आमचा रूम पण भेटलेला नाही आहे, तर सगळी मंडळी बसलेली आहे. इथं रेन डान्स सुद्धा आहे. हां हां, बघू शकता तुम्ही रेन डान्स. तर नंतर आम्ही चालू करून घेऊ. तसा वातावरण निवांत. ते कौलांचा मस्त शेड बनवतात. रूम पण तुम्हाला दाखवू थोड्या वेळाने. आणि मंडळी आपली मस्त थांबले. तर हा आहे रेन डान्स. तर थोड्या वेळाने आम्ही पण जाऊ डुबक्या मारायला स्विमिंग पूलमध्ये. तर आता बघा सध्या आधी रूममध्ये मस्त फ्रेश होऊ, नंतर डायरेक्ट डुबक्या मारू.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय थोडा कोल्ड्रिंक आणायला. तर तुम्ही आता पाहू शकता दुकानामध्ये गेल्यावर काय आणायला चाललोय ते.
गाईज, आता आम्ही मॉलमध्ये आलो आणि इथे बघू शकता तुम्ही भरपूर प्रकारची अशी विस्की बघायला भेटेल. तर आमचा भोपा बघतो आता बियरचे पाईंट काच बट है टुबोक है 80 रुपये, 70 रुपये.
ही 80 रुपये, 800 रुपये.
और ये दोस्त यहाँ पे बताता है प्राइस कितना कितना है.
काय बोल, त्यात जेव का तीन? हा निखिल ना, त्यात जेव का तीन?
घे. तू बिझर घेतो ना? आणि ए बिझर का क्या प्राइस आहे?
बिझर जेव, बिझर चालू
आता इथं बिझर आहे फक्त 90 रुपयाला.
नाही. 990 रुपयाला आहे.
कुठले कुठले फ्लेवर आहेत?
ब्लूबेरी, ब्लूबेरी अजून ऑरेंज.
भरपूर व्हरायटी अशा तुम्हाला बिअरमध्ये बघायला भेटतील. गोव्याला आल्यावर एकदम स्वस्त आणि मस्त.
काय बोल, काय बोल.
घे. आणि आम्ही आता बिझर घेत आहोत. ऑक्सनी 690, हा पण 690 ब्लँडर प्राईस. आणि मॅकडॉल आहे 340, रॉयल चॅलेंज पण 340, अँटिक्विटी ब्ल्यू ही पण असेल किती 715. तर बघा इथे किती तुम्हाला स्वस्त मस्त दारू आहे, कुठली पण घेऊ शकता गाईज.
हाय गाईस, तर आपण पाहू शकता अख्खा ट्रे घेतलेला आहे बियरचा.
आणि फायनली आम्ही एक कंटेनर भरून शॉपिंग केलेली आहे. बिअर पाहू शकता, लिमका, स्प्राईट, अनेक प्रकारचे आयटम आहेत मित्रांनो. सिंगिंग करत आहे भाऊ. चला इकडे बघ, इकडे बघ. हा आपली धावला चालू होत आहेत आणि आपला इथं साऊंड पण लागलेला आहे.
काय झाले टुल्लू टुल्लू नागोबा.
इकडे येऊन नागोबा बोलतोय आणि धावला आपली चालू होतात. शेमे भाई, धावलांबद्दल कुठली धावला बोलणार आहे हो? तर आंबारी कांडा स्टार्ट.
आंबारी कांडा.
आबारी कांडा तापशी सुता लागली कान्या आंब्याची कानले तेलवणा मामसला पाटाव माशाला घेऊन मांडीव साखर राबाईला बरविला गुलामी तोंडबाईचा गोटू केला.
चालू कर.
मोयाचा वर झाले शेम्या वाराला उमाचा आले, त्याचे गो पाठीमागे त्याचे गो पाठीमागे त्याच्या या काकीचे उभ्या नागाली पदरी वारा मोयाचा वर.
काय थांब थांब, तू यो नुकसान.